आता वणी गडाला आलेलो आहे.
चढायची जागा आहे नी?
वणी. तर मी संजय एनगे, Shiv Malhar. Shiv Malhar channel आहे आपला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा वणी गडाचा डोंगर. वणीच्या दर्शनासाठी आलोय. तुम्हाला वणीचं दर्शन करून देणार. हे तळ कोणतं तळ आहे? हा?
वणीचं आंघोळीचं तळ आहे.
आंघोळीचं तळ आहे. तर आम्ही आंघोळीसाठी आलेलो आहे आता वणीच्या दर्शनासाठी. आमच्यासोबत नंदू रंदे आहे, अण्णा पण आहे, आप्पासाहेब शेळके,
मामा कुठे आहे?
आजूक नामदेव त्रिभान हे पण आहे.
त्रिभान.
बघा हे वणीचा गड. चला हे घ्या हो मामा एवढं.
चला तिकडे जाऊ.
हा, चला ना. हो मामा, हे घ्या आता तो. अरे मग आता हे धरायचं मामा. वणीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. चतुःशृंगीच्या दर्शनाला आलेलो आहे. बघा आता चित्त खडा, जिथून नवसाना गाडा कड्याच्या खाली गाडा बाईनं नवस केला होता आणि गाड्यात बसून आणि गाडा गडाच्या खाली लोटला होता, डोंगराच्या खाली. आता तिकडे चाललेला आहे. बघा यो बघा, कोणता ऋषी? ऋषी कोणता अण्णा? हा ऋषी कोणता? हा हे बा मार्तंड ऋषी. मार्तंड ऋषीचं मंदिर बघा किती डोंगरावर आहे. याला मार्तंड ऋषी म्हणतात. चतुःशृंगीचं दर्शन घडून देतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हो.
बघा किती निसर्गरम्य आहे. बघा चित्त कडेकडे आलेलो आहे, जिथं पूर्वी एका बाईनं नवस केला होता. का नवस असा होता का गाडीत बसून गाडा गडाच्या खाली लोटणार. तिकडे चाललेलो आहे. इकून चालत चाल इकून.
बघा, जाळी लावलेली आहे सगळ्या डोंगराला, पुऱ्या डोंगराला जाळी आहे. वानर पण आहे इथं, माकडं पण आहे.
इकडून येता येतं बरं का इकडे. या इथून कुठून
बघा.
हा, तिकडून वर चढतो.
रडतोंडीचं आटकुंगडे.
वरती वरती.
तिकडे आहे का?
हा.
कुठं?
कडा.
इथं का?
हा. ते माकडं बाय कशी पाहिजे. ए संजय.
हा, ते काय इथं बसेल बसेल ना, ते काय इथं बसेल.
अरे वर वर.
अरे वर पण आहे का? हाय. हे बा, इथं वानर पण, माकडं पण आहे इथं. चित्तखडा. इथून खाली गेलेली आहे गाडा, म्हणजे गाडा घेऊन खाली गेलेली आहे.
बैलगाडी.
बैलगाडी होती, पण इथं माकडामुळे भे वाटतंय पुढे जायला, मोबाईल ओढून न्यायला बसला. बघा, इथून बैलगाडी घेऊन खाली गेले होते. बाईनं नवस बोलली, इथून बैलगाडी खाली लोटली होती. हे बघा.
पहिले एवढीच अँगल होती पलीकडे. आता तीन हे केलेले, इथून गेलेले आहे.
हा.
टेम्पो वाढलेलं.
बघा, शेंदूरवाडीला आहे इथं. इथून गाडा खाली गेलेला आहे.
घालतं माका बघ लागेल.
जय भगवती माता की जय. सुट्टी पाहिजे नाही का?
दर्शन सुट्टी नाही म्हणे. ते 10 एक रुपये काय.
चला आपलं चप्पल मी खाली.
नाही, राहू दे चप्पल, आपण नंतर झालं तेच जाऊ वरून.
बघा, ही सगळी जाळी टाकलेली आहे डोंगराच्या कडाला. इथं झरा पण आहे, इथं झरा पण आहे. सप्तशृंगीचा डोंगर बघा, खाली बघा.
पाय तरी गाडी खाली गेली होती तेव्हा. अजिबात नाही. अण्णा, ओ अण्णा, या बाई इथून सुद्धा वर येता येते. या बाय पाय, रस्ता कसा आहे नंदू, पाहिला का?
नाही, तू तिकडे जायचा रस्ता आहे.
हा?
मार्कंडे ऋषीला जायचा रस्ता आहे.
कोणता?
नाही हो, तो तेच असेल रडतोंडीचं का?
हो, खाली ये इकडं, खाली उतरता येते हे बाई इकडं.
नाही नाही नाही, तो रस्ता नाही मार्कंडे रटुंडीचा. तुम्हाला मी सांगतो चुकून बाहेर लय मोठा लय डोक्यात छाती आवड बाहेर.
तिकून तर मी वर चढेलच आहे.
हा आहे ना मार्कंडे ऋषी.
असं का? हा, बरोबर आहे, इकडे जात असेल.
हे सप्तशृंगीचा गड.
अण्णा, घाट घाटात.
बघा, हे डोंगर सप्तशृंगीचा.
आज आम्ही सप्तशृंगीला आलेलो आहे. बघा सप्तशृंगीचा डोंगर, सप्तशृंगीला आलेलो आहे. बघा जरा इथून धबधबा वाहतोय, धबधबा बघा, पाण्याचा धबधबा. हे मार्तंड ऋषीचं मंदिर तो वर आहे, ते दिसतं ते. इथून आता मागं निघलो. बघा वानर, बघा माकडं, माकडं सगळे बाहेर आलेले आहे. मोबाईल सुद्धा हिसकून घ्यायला नाही, त्यांचं लय काम आहे. कारण त्र्यंबकेश्वरला एकदा गेलतो, तिथे एकदा एका जणाचा मोबाईल हिसकून घेतला, दरीत फेकून दिला,
पाहिजे शेंगदाणे काय
ही सकली ती
दरीत फेकून दिला.
बर का?
हा, काय झालं?
ही सकली, ही सकली
ही सगळी शेंगदाणे.
हिसकले.
बर का मामा?
हा.
भीमभाऊ आप्पा गोरे, आपला भागवत गोरे.
बघा इथं सगळे माकडं बसेल आहे.
बर का संजू मामा?
हम्म.
हे सगळे आले दर्शनाला वणीच्या.
हा. औ हा, हे काय, हे आमचे नंदू मामा येत आहे, नंदू रंधे.
बरं का मामा? काशीनाथ बाबा.
अय बाबा, भांडणं चालू झालेले आहे, वानराची भांडणं चालू झालेली, माकडाची भांडणं चालू झालेली आहे.
चालेल, काय लहान पिल्लं होती ते, त्यांची भाषा त्यांना कळलं.
आणि मग आता ते प्राणी.
ते त्र्यंबकेश्वरला गेलो आम्ही आणि ते याला गेलो गंगाद्वार, ते गंगाद्वार नाही, ते प्रदक्षिणा द्यायला घेतला नाही अजून हिसकून मोबाईल, दिला दरीत फेकून.
तुम्हाला किस्सा सांगतो ना, ते सगळे आले.
चालायचं ना तिकडे.
नंदू, रिक्षा काऊन इथं लावून दिली?
चालता चालता चित्तखडा पाहून आलो. आता पुनरुपी तळेवर जायचं आहे. तळेहून लगेच गडावर जायचं. ह्यो गड आहे, हे दिसतो इथून. सप्तशृंगीचा गड इथं आहे. आता रोप्यात बसून गडावर जायचं आहे. तेव्हा ते रोपवे सुद्धा इथून दिसतोय. बघा, काही निसर्गरम्य वातावरण आहे. बघा. पुनरुपी तळेवर आलेलो आहे. इथं हवा घेतात. बघा.
तळ्यावरती वारे भगत मंडळी. बघा, हवा आलेली आहे, त्याला आंघोळ घालतात. अर्धांगिनी पार्वती. अर्धांगिनी पार्वती. दह्या दुधाने आंघोळ घालायचं काम चालू आहे. दह्या दुधाने आंघोळ घालायचं काम चालू आहे.
दया दुधाने आंघोळ घालायचं काम चालू आहे. बघा, इथं साफसफाई सुद्धा चालू आहे. तळ्याची साफसफाई चालू आहे. चालता चालताना आता गाडीजवळ आलेलो आहे. आता पार्किंगला गाडी लावायची आणि गडावर जायचं आहे. रोपव्यानं गडावर जायचं आहे. बघा, आमची गाडी आहे इकडे लावली आहे. गाडीकडे चाललो आहे. इथं गाडी लावली आहे. ज्ञानदा ही आमची गाडी आहे. मल्हारीची वारी. बघा, मल्हारीची वारी, मारुती 800.